स्वतःच्या सासरी भांडी घासणाऱ्या जावयाची एका रात्रीत निघाली अशी लॉटरी की सगळं जग बघतच राहिलं. कसा बनला तो चक्क 2000 कोटींचा मालक? अशी कुठली सिक्रेट श्रीमंतांची स्कीम त्याच्या हाती लागली की तो रातोरात इतका मालदार झाला? की त्याच्या सिक्रेट संपत्तीमागे लपलं आहे काहीतरी भयानक सत्य? 12 जून 2022च्या रात्री तू कुठे होतास?
आत्ताच तर तुम्हाला सांगितलं, माझ्या गुरुजींसोबत होतो त्यांच्या ऑफिसमध्ये.
नक्ष बाळा, या क्षणी मला तुझी फार गरज आहे, नाहीतर माझं उद्ध्वस्त होणं अटळ आहे. आपल्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यावर आपण नंतर मार्ग काढू, पण आत्ता माझं घर, कुटुंब, बिझनेस सगळं काही फक्त तूच वाचवू शकतोस.
आणि तू निंबाळकर ग्रुपचा मालक झालास, जी या क्षणी महाराष्ट्रातली सर्वात मोठी कंपनी आहे आणि जिचा टर्नओव्हर 2000 कोटींच्या वर आहे. आणि तुझं असं म्हणणं आहे की ही सगळी अजय देशमुखांची कृपा आहे, तर ज्यांना तू गुरुजी म्हणतोस, कारण त्यांनी धंद्यातल्या सर्व युक्त्या तुला शिकवल्या होत्या आणि तू त्यांचा आदर्श शिष्य असल्याने त्यांना गुरुदक्षिणेसाठी नाही म्हणू शकत नव्हतास.
मी तुझ्या पाया पडतो नक्ष, कृपा कर आणि माझ्या अनिकाला स्वीकार.
असं काय करताय गुरुजी? तुम्हाला मी कधीच नाही म्हणू शकत नाही आणि तुम्हाला असं हतबल झालेलंही नाही पाहू शकत. पण अनिका माझ्याशी लग्नच करणार नाही आणि उगाच तुम्हाला वाईट वाटेल.
नक्ष बाळा, माझ्याकडे फार वेळ नाहीये रे. माझी ही शेवटची इच्छा समज. अनिका बरोबर तयार होईल, त्याची काळजी नाही. फक्त तू हो म्हण आणि माझी एक अट मान्य कर. तुला पुढले 3 वर्ष तरी स्वतःच्या सासरी घर जावई बनून राहावं लागेल. आणि तुला हे का करावं लागेल ह्याचं उत्तर तुला या पत्रात मिळेल. फक्त माझी इच्छा आहे की तू हे पत्र 3 वर्षांनीच उघड.
सर, मला काहीच ठाऊक नाहीये.
नक्ष आणि तुमचं नेमकं काय नातं आहे?
तुझ्यासारख्या माणसाकडे तर मी ढुंकूनही पाहिलं नसतं. तुझ्याशी संसार करणं तर लांबच राहिलं, पण इतके संस्कार होते माझ्यात की तुला मी माझ्या आयुष्यात येऊ दिलं बाबांच्या इच्छेमुळे. पण त्यांना काय दिसलं तुझ्यात कुणास ठाऊक. मला तर अजूनही कळलेलं नाही आणि कळून घ्यायचंही नाहीये.
तू नक्षला आपला नवरा का मानू शकत नाहीस? आणि त्याला सतत उलटं बोलणं गरजेचं आहे का? काय मिळतं तुम्हाला असं वागून? बोला. शहरात कुठल्याही छोट्या मोठ्या निमित्ताने लोक पार्टी करतच असतात आणि या पार्टींमध्ये श्रीमंत लोकच भरलेले असतात, जसे की मोठ्या कंपनीचे मालक आणि CEO. मात्र त्या दिवशी या राजहंसांच्या गर्दीत चक्क एक बदक घुसून आला आणि अनिका त्याला पाहून चकित झाली. पण का?
अरे वा अनिका, तू तर आजच्या पार्टीसाठी विदूषकच घेऊन आली आहेस सोबत. <laughs> मजा येईल. तुझा अडाणी नवरा लोकांचं मनोरंजन तर नक्कीच करू शकतो.
तू कशाला आलास इथे? तुझी लायकी तरी आहे का? लोकांसमोर स्वतःचं तर हसं करून घेशीलच, पण माझंही करून टाकशील. मूर्ख माणूस.
शांत हो अनिका, कधी कधी माझंही ऐकत जा. नुसतं आपलं चालूच. मला सुद्धा या पार्टीचं इन्व्हिटेशन होतं म्हणून मी आलोय.
<laughs> जोक ऑफ the day. तुझ्यासारख्या नालायक बेरोजगार माणसाला या श्रीमंतांच्या पार्टीचं इन्व्हिटेशन, माय फूट.
अनिका, मी इथे कुणा खास माणसाला भेटायला आलोय. प्लीज माझा वेळ वाया घालवू नकोस. निदान इथे तरी वाद नको घालूस.
काय बोलला तो?
अनिकाला ऐकवून नक्ष तिथून निघून गेला. पण अनिका नक्षचं हे वागणं पाहून हैराण नाही झाली? आजपर्यंत नक्ष या भाषेत कधी बोलला तरी होता का? मला असा संशय आहे की तिला सर्वात जास्त त्रास या गोष्टीचा होत होता की तिच्या नालायक नवऱ्याला इथे बोलावलं तरी कोणी आणि का?
बरोबर बोललात सर.
हा नक्ष इतक्या लवकर कपडे बदलून कसा आला? आणि तेही महागातले डिझायनर कपडे घालून. कुठून आला या दरिद्री माणसाकडे हा सूट? आणि ही सगळी मोठी मोठी लोक याच्या मागे मागे का करत आहेत? आणि याला सगळे निंबाळकर साहेब का बोलत आहेत?
नक्ष नक्की कोण आहे? घरात नोकरासारखा राबणारा नक्ष की पार्टीत सुटापुटा स्टाईल मारणारा निंबाळकर साहेब? खरंच नक्ष इतका श्रीमंत आणि पोचलेला असेल का? आणि जर आहे तर मग तो नोकराचं आयुष्य का जगतोय? का तो त्याच्या बायकोची बोलणी खात असतो?
मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, प्लीज मला आता तरी सोडा.
अंडरवर्ल्डचा एवढा मोठा डॉन एका साध्या नोकरासमोर यायला घाबरला? विचित्र वाटतं ना ऐकायला. पण काय एवढं कारण आहे की शहरातला प्रत्येक मोठा माणूस नक्षला घाबरून आहे? त्या दिवशी नक्षला का नाही जाऊ दिलात?
आज माझ्या वडिलांची तिथी आहे. मी थोड्या वेळासाठी मंदिरात जाऊन येऊ का?
आणि इथली भांडी कोण घासणार मग? तुझा बाप येणार आहे का? काम चुकार कुठचा. माझ्या मुलीचं नशीब फुटलं आणि तुझी धोंड गळ्यात पडली तिच्या आणि माझ्याही.
अहो पण
पण बिण काही नाही, जास्त चुरूचुरू चालतीये जीभ. जा आणि मुकाट्यानं कामं कर.
नक्षचे आई वडील त्याच्या लहानपणीच वारले आणि त्यानंतर देशमुखांच्या बंगल्यावर नोकराचं काम करू लागला. अनिकाच्या वडिलांनी त्यांच्या नोकराशीच त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं होतं.
अनिका आणि तुम्ही सगळे कोणीच या लग्नापासून खुश नव्हता आणि म्हणूनच अनिकाच्या सोयीसाठी तुम्ही नक्ष घर जावई बनवून टाकलात. मात्र त्याला जावयाचा मान देणं तर दूर, तुम्ही तर त्याला नोकरापेक्षाही वाईट वागणूक देत होता.
तुम्हाला तर सगळंच ठाऊक आहे. मला जाऊ द्या ना मग.
बसा. त्या दिवशी नक्षच्या वडिलांची तिथी होती म्हणून त्याला थोडा वेळ मंदिरात पूजा करायला जायचं होतं, पण तुम्हाला ते देखील सहन झालं नाही. त्याच्यावर ओरडायची एक देखील संधी तुम्ही सोडत नाही.
तो पूजेसाठी तर गेला होताच.
म्हणजे
गाडी काढ लवकर, मला एका मोठ्या पूजेसाठी जायचं आहे. आणि याद राख, तिथे जर माझा नवरा असल्यासारखा वागलास तर वाट लावीन तुझी.
एक गोष्ट तर कळली आहे की नक्षसाठी हे रोजचं होतं. त्याने गपचूप कार चालू केली असेल आणि मार्केटच्या दिशेने निघाला असेल.
नक्ष सर, तुम्ही आलात? मला तर वाटलं होतं तुम्ही मला अजून माफच केलेलं नाही.
इरफान भाईला पाहून नक्ष आणि अनिका दोघंही टरकून गेले असतील ना? शेवटी अंडरवर्ल्ड डॉन आहे तो.
साहेब, आपल्या वडिलांच्या तिथीची सर्व तयारी करून झाली आहे आणि शहरातल्या सर्वात मोठ्या पुजाऱ्यांना आणि नामांकित लोकांनाही बोलवलं आहे.
अहो पण हे सगळं का करताय तुम्ही? आणि मी तुम्हाला माफ कशासाठी करीन?
<laughs> साहेब, तुमची विनोद बुद्धी म्हणजे. <laughs>
मला काहीच कळत नाहीये, हे सगळं काय होतंय?
अहो तुम्ही आत तर या, आम्ही समजावतो सगळं. चल जा.
मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की इरफान भाईसारखा कुख्यात डॉन देखील नक्षला इतका घाबरू शकतो, एका नोकराला घाबरू शकतो. नक्ष खरंच एक सामान्य माणूस आहे की तो काहीतरी मोठं गुपित लपवतोय? तुम्ही जाऊ शकता. एक साधी सायकलही न परवडणारा नक्ष कसा बनला एका प्रायव्हेट जेटचा मालक? ज्या बायकोच्या तोंडून सतत अपमान झेलत असतो त्याच बायकोला एका मोठ्या राजकारण्यासमोर त्यानं मान कसा मिळवून दिला?
ड्रायव्हर, ड्रायव्हर, ही बॅग लगेच गाडीत टाका आणि गाडी चालू करा. मला फ्लाईट पकडायची आहे, लवकर करा. कुठे मेलाय हा ड्रायव्हर? नक्ष पण कुठे आडवा झालाय कुणास ठाऊक. नेमक्या कामाच्या वेळी हे गायब असतात. माझी आजच फ्लाईट चुकली तर माझ्या हातून एक खूप मोठा गव्हर्नमेंट प्रोजेक्ट निसटून जाईल. मोठा जॅक लावून मंत्र्यांची अपॉइंटमेंट भेटली आहे.
बिचारा ड्रायव्हरच्या आईची तब्येत बिघडली. मीच त्याला जायला सांगितलं. मी मॅडमना एअरपोर्टवर सोडीन.
फक्त कारण सांगायला येतात, सगळेच एकसारखे नालायक.
राहू दे, मी आणतो.
ओके मम्मी, निघते मी. देवाला सांग की आज माझी मीटिंग सक्सेसफुल होऊ दे म्हणून.
अगं, देव तुझ्या पाठीशीच आहे बाळा.
ओके.
अगं पण ही बॅग कशाला नेतेस बरोबर? आणि इथली कामं कोण करेल?
सगळी कामं ठेव ग राखून, तो आल्यावर करेल. बरं मी पळते, विहान एअरपोर्टवर माझी वाट पाहत असेल.
विहानचं नाव ऐकताच नक्षच्या चेहऱ्यावरला रंग उडाला.
अरे साईडला घे ना भाऊ.
दोघं घरातून वेळेत निघाले होते, तरी ट्रॅफिकमुळे त्यांना एअरपोर्टला पोहोचायला फार उशीर होत होता. आणि तिथे विहान मात्र अनिकाला पुन्हा पुन्हा कॉल करत होता.
हॅलो,
आहेस कुठे तू Anika? You are late, flight miss होईल. Hurry up.
Vihaan, heavy traffic jam आहे, मी काय करू?
ओ, तू प्रयत्न तरी कर लवकर यायचा.
नक्ष, पळव गाडी, फक्त 10 मिनिटं उरली आहेत.
पण कसं, इतकं ट्रॅफिक आहे.
Excuse me please.
एअरपोर्टमध्ये गेल्यावर अनिकाला कळतं की तिची दिल्लीची फ्लाईट मिस झाली आहे. तेव्हा अनिकानं पाहिलं की विहान एका ठिकाणी बसून अस्वस्थ होत आहे.
किती उशीर केलास अनिका?
Oh my God Vihaan, आता काय करायचं? किती मोठा जॅक लावून मिनिस्टरची अपॉइंटमेंट मिळाली होती, तो पुन्हा वेळ द्यायला तयारच होणार नाही. मला वाटतं आपल्या बिझनेसला आता आपल्याला वाचवताच येणार नाहीये. सगळे मार्ग बंद दिसतायत. काहीतरी बोल, दुसरा काही पर्याय आहे का?
आता काहीच पर्याय शिल्लक नाही अनिका. दिल्लीची पुढची फ्लाईट 2 तासांनी आहे. आपण वेळेत पोहोचू शकत नाही.
अनिका आणि विहान सगळी आशा सोडून बसले होते की तेवढ्यात तिथे एक पायलट हजर होतो.
Excuse me ma'am, are you Anika Deshmukh?
Yes.
चला मॅम, तुमची प्रायव्हेट जेट तुमची वाट पाहतीये. येस मॅम, आपण 10 मिनिटात दिल्लीसाठी रवाना होतोय.
पण आम्ही तर कुठलंच प्रायव्हेट जेट बुक केलेलं नाहीये. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज नाही सर, आणि तुमचं बरोबर आहे, तुम्ही बुक केली नाहीये, पण ही प्रायव्हेट जेट नक्ष निंबाळकर साहेबांची आहे आणि त्यांनी अनिका मॅमसाठी तिला पाठवलंय. प्लीज कम या.
पायलटचं बोलणं ऐकून तुम्हा दोघांना शॉक बसला नाही?
बसला ना सर, आम्हाला त्याचं म्हणणं खरंच वाटत नव्हतं.
फाटकी चप्पल आणि रस्त्यावरला शर्ट घालणारा नक्ष आता अगदी स्टाईलमध्ये सुटाबुटात कसा येतोय बघा.
Are you ready Anika?
But हे प्रायव्हेट जेट?
या सगळ्यावर आपण नंतर बोलू, आता तुला लेट होतोय.
Thank you Naksh, तू आज माझी कंपनी आणि माझं नाव दोन्ही संपण्यापासून वाचवलंस.
नवरा आहे तुझा, इतकं तरी करायलाच हवं.
ज्या नवऱ्याला तू झुरळासारखं झटकून टाकत होतीस त्याचा अकाउंट बॅलन्स बघून तुला इतकी हाव का सुटली?
एक गोष्ट तुझ्या डोक्यात कायमची ठेवून द्यायची की घराबाहेर तू फक्त माझा ड्रायव्हर आहेस. येस मॅम, नो मॅम या व्यतिरिक्त एक शब्दही तोंडातून बाहेर काढायचा नाही.
येस मॅम, जसं तुम्ही म्हणाल.
आणि खबरदार जर कुणाला सांगितलंस की आपलं लग्न झालंय. जर म्हात्रेंनी तुला पाहिलं तर काय विचार करतील की अनिका अशा नालायक घर जावयाची बायको आहे? आणि तुझ्यामुळे जर ही निंबाळकर ग्रुपची डील माझ्या हातातून निसटली तर याद राख.
काय झालं अनिका, तू रडतीयस?
हात नको लावूस मला, मूर्ख.
सॉरी अनिका, मला तुझी काळजी वाटत होती.
काळजी? माय फूट, तूच पनवती आहेस खरं तर. तुझ्यामुळेच माझी डील क्रॅक नाही झाली.
अनिका, तू बोलत असशील तर मी एकदा जाऊन भेटू का म्हात्रे साहेबांना?
<laughs> ऐका या अडाण्याच्या वार्ता, तुला काय कळतंय या मोठमोठ्या डील्स बाबतीत? आला मोठा शहाणा मला सल्ला द्यायला. अरे यार,
ऐक ना अनिका, मी फक्त एका सेकंदात वॉशरूमला जाऊन येतो.
जा, चालता हो. हा इतक्या मोठ्या हॉटेलचा वॉचमन नक्षला सलाम कसा काय करतोय?
थोड्याच वेळात नक्ष परत येतो आणि काही वेळाने अनिकाच्या फोनवर एक मेसेज येतो, जो पाहून अनिका चकित होऊन जाते.
ओ my God, म्हात्रेंनी डील मान्य केली.
कॉंग्रॅच्युलेशन्स अनिका, मला पूर्ण विश्वास होता की तुझ्यासारखी मुलगी जी बिझनेसमध्ये इतकी हुशार आहे तिला म्हात्रे नाही म्हणूच शकत नाहीत.
बस बस, जास्त नाटकं नको करूस. आणि म्हात्रे नाही, म्हात्रे साहेब.
Yes ma'am.
पण हे झालं कसं? थोड्या वेळापूर्वी तर म्हात्रेंनी मला धक्का मारून बाहेर काढलं होतं, मग अचानक एवढा बदल?
अनिकाजी, तुम्ही आधी का नाही सांगितलं की तुमचा ग्रुप आणि तुमची लोक इतक्या मोठ्या लेवलची आहेत? नाहीतर मी स्वतः ही डील तुमच्याकडे घेऊन आलो असतो.
म्हणजे कोण मोठी लोक?
असो, आपण बसून बोलूया. प्रथम तर आमच्या CEO बरोबर तुमची मीटिंग आहे व्हिडिओ कॉलवर, आत्ताच 5 मिनिटात.
या मीटिंगमध्ये व्हिडिओ कॉलवर निंबाळकर ग्रुपचे CEO Nimbalkar साहेब जॉईन होतात. एक मिनिट.
हॅलो सर, मिस अनिका आपल्या बरोबर हजर आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
तू तू या कॉलवर काय करतोयस?
तुम्ही असं कसं बोलू शकता मिस अनिका? हे आमचे CEO आहेत, शिस्तीत बोला प्लीज.
हा तुमचा CEO आहे, असं कसं होऊ शकतं?
कोण होता व्हिडिओ कॉलवर? कोण होता निंबाळकर ग्रुपचा CEO? हातातून निसटलेली डील इतक्या सहजासहजी कशी भेटली? आणि म्हात्रे कुठल्या मोठ्या लोकांशी ओळख असल्याबद्दल बोलत होता? बोला.
I really don't know.
बोला.
हा तर माझा नवरा नक्ष आहे.
हे काय बरळताय अनिका मॅडम, शुद्धीवर तर आहात का?
मी काय वेडी नाहीये जी आपल्या नवऱ्याला ओळखू शकत नाही. तो माझा नवरा नक्ष आहे, निंबाळकर ग्रुपचा CEO नाही.
हे तुम्ही बोलताय अनिकाजी, अहो शुद्धीवर या.
म्हात्रे साहेब, मी खोटं का बोलू? हा माझा नवरा नक्ष आहे. हा आमच्या घरी घर जावई बनून राहतो.
Anika madam, what's wrong with you? Please don't embarrass me. तुम्हाला काय झालंय? तुम्हाला ठाऊक तरी आहे का हे कोण आहेत? उगाच उद्धटपणा करत आहात तुम्ही. अहो, तुम्हा आम्हासारखे लोक तर यांच्याकडे नोकरीला असतात आणि तुम्ही म्हणताय हे घर जावई आहेत.
म्हात्रे साहेब बघा.
Stop it Anika, enough. I am really sorry. यांच्यातर्फे मी माफी मागतो तुमची.
नो प्रॉब्लेम म्हात्रे, आपण ही मीटिंग नंतर करू.
हे ऐकताच म्हात्रेंनी स्क्रीन ऑफ केली. पण अनिका सतत हाच विचार करत होती की निंबाळकर साहेबांचा चेहरा नक्षी इतका तंतोतंत कसा काय जुळू शकतो? तिच्या मनात हजार प्रश्न होते.
असं तर नसेल ना की नक्षच निंबाळकर साहेब आहे आणि आज तोवर त्यानं आपली ओळख लपवून ठेवली होती. पण असं कसं होऊ शकतं? तेच डोळे, तोच चेहरा.
तुम्ही काय एकट्याच बडबडताय? तुमची तब्येत ठीक आहे ना? आणि आता ते हा कॉन्ट्रॅक्ट साईन करतील की नाही हेही सांगता येणार नाही.
म्हणजे?
म्हणजे हे की तुमच्यासारख्या असंख्य मुली निंबाळकर सरांना पाहून वेड्या होत असतात.
Excuse me.
माझी चूक झाली, तुम्हाला मीटिंगसाठी आणलं. तुमच्यासारख्या मुलीला जास्त भाव दिला तर तुमचं डोकं फिरतं वाटतं.
What do you mean माझ्यासारख्या मुली?
त्याच मुली ज्या दिवसा ढवळ्या निंबाळकर साहेबांना आपला नवरा म्हणत फिरतात आणि नंतर प्रॉपर्टीमध्ये हिस्साही मागतात.
You know what, you are disgusting. उडत गेलात तुम्ही, तुमचा CEO आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट.
आई, नक्ष कुठे आहे?
अनिका बाळा, तू इतक्या लवकर आलीस? तुझी मीटिंग होती ना?
मी विचारलं नक्ष कुठे आहे?
तो नालायक आत किचनमध्ये काम करत असेल. काही केलं त्यानं?
खूप काही केलंय त्यानं. तू घरी कसा आलास इतक्या लवकर?
अनिका, तू इतक्या लवकर आलीस? मी तुझ्या आवडीचं जेवण बनवतो.
तूच आहेस ना निंबाळकर साहेब, जो त्या व्हिडिओ कॉलवरून मीटिंगमध्ये आला होता?
निंबाळकर साहेब हे कोण आहेत? मला कळत नाही अनिका, तू नक्की काय विचारतेस?
जास्त नाटक करू नकोस माझ्यासमोर. खरं खरं सांग, तूच आहेस ना?
अनिका, मला काय माहीत होतं या मोठ्या लोकांच्या मीटिंगबद्दल?
मग त्याचा चेहरा तुझ्यासारखा का होता?
त्याचा? कोणाचा?
निंबाळकरचा.
अनिका, मला या भानगडीत नको अडकवूस. दिवसभर मी घरीच काम करत असतो. बाहेर गेलो तरी भाज्या आणायलाच जातो आणि तू माझ्यावर कसले आरोप करतेस? असो, मी तुझ्यासाठी जेवण बनवतो.
नक्षची आता तीच अवस्था होती. जुने फाटके कपडे आणि पायात झिजलेली स्लीपर. त्याच्याकडे बघून कुणीच म्हणालं नसतं की हाच निंबाळकर साहेब आहे. म्हणून अनिकाला देखील तसंच वाटू लागलं.
याची हालत तरी पहा अनिका. हा आणि निंबाळकर साहेब शक्यच नाही, काहीच साम्य नाहीये. आणि जर हा नक्ष इतका श्रीमंत असता तर इथे असा नोकर बनून कशाला राबला असता? असो, हा विषय मरू दे.
हॅलो मॅम, आम्ही इन्कम टॅक्सकडून आलोय. आम्हाला माहिती मिळाली आहे की तुमच्या नवऱ्याकडे म्हणजे नक्षकडे 2000 कोटींची अवैध मालमत्ता आहे.
काय? 2000 कोटी?
हो.
काहीही बरळताय. माझा नवरा एक नालायक घर जावई आहे. त्याचे वडापाव खायचे वांदे आहेत. तो 2000 कोटी कुठून आणेल? तुमचा काहीतरी मोठा गैरसमज झालाय.
आमच्याकडे पुरावे आहेत मॅडम. हे बघा तुमच्या नवऱ्याचे बँक रेकॉर्ड्स.
हे कसं होऊ शकतं? नक्षकडे इतके पैसे कुठून आले?
नक्षचं अकाउंट बॅलन्स बघून अनिकाची शुद्धच हरपली होती. त्याच्यात 2000 कोटी रुपये दिसत होते. पण नक्षला तर अनिकाच पाळत होती ना?
नक्ष, नक्ष इकडे ये.
काय झालं अनिका?
हे म्हणतायत की तुझ्या नावावर 2000 कोटींची बेकायदेशीर प्रॉपर्टी आहे.
काय? 2000 कोटी? मी तर स्वप्नात देखील इतके पैसे पाहिलेले नाहीत ऑफिसर. काय बोलताय तुम्ही?
ऑफिसर नक्षला खालून वर पाहतो तसं त्याच्या लक्षात येतं की खरंच हे अशक्य आहे.
माफ करा, कदाचित आम्हाला चुकीची माहिती मिळाली होती. तुमचा टाइम वेस्ट केल्याबद्दल सॉरी. चला.
2000 कोटी? ते पण या फाटक्या दरिद्री जावयाकडे. हे आजकालचे पोलीस पण ना, कामं करतात की मस्करी.
चित्राला भले काहीही बोलू दे, पण अनिकाच्या मनात परत परत हाच विचार येत होता की काहीतरी गडबड नक्कीच आहे. आधी ते मीटिंगमध्ये निंबाळकर साहेबांचा किस्सा आणि आता हे, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय.
हा इतका भोळा दिसणारा नक्ष खरं तर तितका भोळा अजिबात नाहीये. तो काही ना काही लपवतो आहेच. मी सत्य काय आहे ते शोधून काढीनच. हॅलो,
अनिका अखेर एका डिटेक्टिव्हची मदत घ्यायला जाते आणि तिथे असं काही घडतं ज्याची कल्पना देखील अनिकानं केली नव्हती.
काही बोलणार आहात तुम्ही?
मला भेटणाऱ्या तुम्ही 420व्या बाई आहात जी आपल्या नवऱ्याची जासूसी करायला आली आहे.
हे पहा, तुमचा फालतूपणा तुमच्याकडे ठेवा. पैसे घ्या आणि तुमचं काम करा, नाहीतर मी दुसरा माणूस शोधते.
तुमच्या नवऱ्याचा फोटो मिळेल?
हो, हा घ्या.
जसं त्या डिटेक्टिव्हने नक्षचा फोटो पाहिला त्याला 440 व्होल्टचा झटकाच बसला. दिवसाढवळ्या त्यानं जणू भूत पाहिलं.
तुम्ही ह्यांची जासूसी करायला सांगताय?
हो का?
तुमचं डोकं ठिकाणावर आहे का?
What nonsense! Mind your language detective. तुम्हाला जे सांगितलंय ते करा.
तुमच्या जिभेला आवर घाला मॅडम. तुम्हाला ठाऊक तरी आहे का हे कोण आहेत? मला तर वाटतं की तुम्ही खोटं बोलताय की हे तुमचे पती आहेत.
काय फालतूपणा आहे! हाच माझा नवरा आहे. सगळेच वेडे झालेत काय? सगळेच त्याच्याबद्दल असं का बोलतायत?
ते सगळं मला नाही ठाऊक. आत्ताच चालत्या व्हा तुम्ही. मी तुमच्यासाठी कसलीही जासूसी करणार नाहीये. यांची जासूसी करून मला माझा जीव गमवायचा नाहीये. चालत्या व्हा तुम्ही.
पण नक्की हा आहे तरी कोण आणि सगळे का घाबरत आहेत त्याला?
अनिका मॅडम, हा कुणी साधारण माणूस नाहीये. हे देशातले सर्वात मोठे.
त्या डिटेक्टिव्हने नक्षबद्दल अनिकाला जे सांगितलं ते ऐकून अनिकाला जबरदस्त शॉक बसला होता. नक्की असं काय सांगितलं त्याने? खरंच नक्षच्या खात्यात 2000 कोटी होते? नक्षचा चेहरा निंबाळकर साहेबांशी कसा काय जुळत होता? नक्ष खरंच एक फाटका घर जावई होता की होतं त्याचं काहीतरी भयंकर मोठं गुपित? सत्य समजल्यावर तुम्ही हादरून जाल. जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.